पाहिजे, त्याचं रक्षण झालं पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने 1982 सालामध्ये मराठा समाज याच मुंबईमध्ये आला आणि त्या दूरदृष्टी असणाऱ्या नेत्यानं एक रणशिंग फुंकलं, माझ्या समाजाला आरक्षण द्या. त्याही काळामध्ये मराठे लाखोंच्या संख्येनं मुंबईत आले. गेंड्याचं कातडं पांघरलेल्या त्या सरकारनं अण्णासाहेबांचं ऐकलं नाही, पण त्या ढाण्या वाघाने एक भीष्म प्रतिज्ञा केली. ती प्रतिज्ञा अशी होती की समाज बांधवांनो, आपण आपल्या घरी सुखरूप जा, मी या सरकारकडे पाहून घेतो. आणि त्या माणसाने एक भीष्म प्रतिज्ञा केली, जर या सरकारनं माझ्या समाजाच्या मागण्या मान्य केल्या नाही तर हा क्रांतिसिंह अण्णासाहेब पाटील उद्याचा सूर्य पाहणार नाही. बोले तैसा चाले त्याचे वंदावे पाऊले. बोलल्याप्रमाणे ती मराठ्याची अवलाद होती, मराठ्याचा पोरगा होता, स्वतःचा पिस्तूल काढून स्वतःच्या समाजासाठी आत्मबलिदान देणारा म्हणजे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील. गेल्या 43 वर्षापासून या मराठा आरक्षणाची लढाई सुरू झाली. अण्णासाहेब गेल्याच्या नंतर समाज पोरका झाला. पोरका झालेल्या समाजाला जागृत करण्याचं काम एका गोदावरी पट्ट्यातील एक शेतकऱ्याचा, गरीबाचा, कष्टकऱ्याचा पोरगा शाळेमध्ये माझ्या मुलांची नोकरीमध्ये काय अडचण होती ही दूरदृष्टी प्राणाने हेरलं आणि या शेतकऱ्याच्या पोराने हातामध्ये काहीच नसताना गावगाव पिंजायला सुरुवात केली, एक एक मावळा गोळा करायला सुरुवात केली आणि 29 ऑगस्ट 2023 रोजी शहागड फाट्यावर एक आंदोलन उभा केलं. त्या आंदोलनामध्ये बांधवांनो तुम्ही आम्ही साक्षीदार आहात. त्या काळामध्ये सरकारचे एकही प्रतिनिधींनी लक्ष दिलं नाही आणि मग या ढाण्या वाघानं, मराठ्याच्या बच्चा वाघानं ठणकावून सांगितलं, माझं निवेदन घ्यायला येऊ नका. त्या ठिकाणी एक शपथ घेतली, एक तर या मराठा समाजाला आरक्षण मिळवून देईल, नसता माझी स्वतःची अंत्ययात्रा काढेल, अशी भीष्म प्रतिज्ञा करणारे आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील. बांधवांनो, या ढाण्या वाघानं भीष्म प्रतिज्ञा केली. त्याच पद्धतीने आंतरवाली सराटी या गावामध्ये आमरण उपोषण सुरू केलं. एका शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, गरीबाच्या पोराच्या नेतृत्वाखाली लाखोंच्या संख्येनं समाज येतो. राजकारणी बिथरले, डचकले, काय मनामध्ये कपट आलं माहित नाही. आणि 1 तारखेला अचानक 25 गाड्या पोलिसांच्या भरून, आणि ज्या धर्म मंडपामध्ये कीर्तन भजन त्या ठिकाणी सुरू असताना एवढा पोलीस फाटा संरक्षण घेऊन कशासाठी येतो? आणि अचानक एक दिवस मराठ्यांच्या इतिहासातील काळा दिवस, त्या दिवसामध्ये प्रचंड त्या ठिकाणी आमच्या माता भगिनीवरती लाठी हमला केला. माझ्या माता माऊलींनी गोळ्या खाल्ल्या, धुरांचे बॉम्ब सहन केले, प्रचंड रक्तरंजित क्रांती केली त्या आंतरवलीच्या माय माऊल्याने. तरी या वाघानं ढणकावून सांगितलं की काही झालं तर मी माझ्या समाजाला आरक्षण घेईल आणि तो आरक्षण तुम्हाला माहित आहे, तो आयुष्यातील 1 तारीख काळा दिवस मराठ्यांच्या इतिहासातील. पण तुका म्हणे निजले हे ऐका, सावध करी तुका, त्या म्हणीप्रमाणे त्या ठिकाणी झोपलेला मराठा समाज सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल झाला. आमच्या प्रसार माध्यमातील बांधवांनी त्या ठिकाणी त्या हमल्याला प्रसिद्धी दिली आणि गावखेड्यातील, वस्तीवरील, वाड्यावरील, तांड्यावरील, शेतात राहणारा मराठा समाज प्रचंड ताकदीने त्या ठिकाणी जागा झाला.
आणि मनोज दादा जरांगे पाटलांच्या अंतरवालीच्या दिशेनं त्या ठिकाणी एकरूप झाला. विठ्ठल विठ्ठल. आणि बांधवांनो, तुम्हाला माहित आहे, प्रचंड संख्येनं रांगा लागायला लागल्या. एक शेतकऱ्याचा पोरगा, प्रचंड राजकीय नेते यायला लागले दारामध्ये, दादा ऐका, दादा ऐका, तुम्हाला हे घ्या ते घ्या, तुमचं आम्ही ऐकतो. पण या ढाण्या वाघानं मराठ्याच्या गोरगरीब लेकराच्या हितासाठी एक इंचही त्या ठिकाणी मागे सरकला नाही. एक कमिटी आली, त्या कमिटीचा मी साक्ष आहे. त्यांनी सांगितलं, दादा तुम्हाला आरक्षण देता येत नाही. दादा म्हणले देऊ नका. मग म्हणले काय करावं लागेल, यांना कसं दिलं हे मला एकदा सांगा. त्या ढाण्या वाघानं सांगितलं, सगळ्याची तोतरी वळायला लागली, कोणी सांगू शकला नाही. आणि मग या पठ्ठ्यानं सांगितलं, तुम्ही असं करा तरच माझ्या समाजाला आरक्षण मिळेल. आणि त्याचं फलित म्हणजे शिंदे समिती स्थापन झाली आणि 58 लाख नोंदी तुमच्या आमच्या सापडल्या. गोरगरिबाच्या पदरामध्ये त्या ठिकाणी आरक्षण पडलं. बांधवांनो, ज्या वेळेस या आरक्षणाचा लाभ आज तुम्हाला आम्हाला होतोय, ज्या कुणबी नोंदी या सरकारनं स्थापन केल्या, सापडिल्या, त्याच्यामध्ये प्रचंड लेकरांचे ऍडमिशन व्हायला लागलेत, प्रचंड लेकरं त्या ठिकाणी अधिकारी व्हायला लागलेत. पण हे होत असताना त्या बांधवाने सांगितलं, माझा प्रत्येक मावळा, प्रत्येक मराठा बांधव सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि पुन्हा आपण मागच्या वर्षी 26 जानेवारी 2024 ला मुंबईची वाट धरली. या खोट्या सरकारनं भोबळ्या बाबडा समाज आणि आमचा गरीबाचा नेता, त्या नेत्याला अडवलं आणि सांगितलं की हे आम्ही अधिसूचना काढतो, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करतो, तुम्ही परत जा. अरे या शेतकऱ्याच्या पोराने एक ठणकावून सांगितलं, मायबाप मराठ्याला माहित आहे, अरे आमच्या गरिबांच्या लेकराच्या समोर तुम्ही आमच्या माथ्याला गुलाल लावला. अरे सरकार, तू आमच्या लेकराच्या माथ्याला गुलाल लावला, पण या लावलेल्या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, त्या लावलेल्या गुलालाचा अपमान होऊ नका. ही सगळं तुम्ही आम्ही साक्षी आहोत, ते दादा बोललेले. पण या गद्दार राजकीय लोकांनी जसं बोलल्याप्रमाणे परत त्या शेतकऱ्याच्या पोराची फसवणूक केली. पण जो शेतकऱ्याचा पोरगा म्हणजे मराठ्याचा ढाण्या वाघ, आणि ज्या ढाण्या वाघानं स्वतःच घर झोपडीचं आहे, पण माझ्या समाजाचे पोरं साहेब व्हावेत, अधिकारी व्हावेत, मुली अधिकारी व्हाव्या, माझा समाज मोठा व्हावा ना, म्हणून त्या ठिकाणी ह्या अनंत वेदना सहन करणारा नेता म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. बांधवांनो, त्या त्यागाचं प्रतीक तुम्ही आम्ही मुंबईहून परत गेलो. मुंबईहून परत गेल्याच्या नंतर अधिसूचनाची पण ह्या वाघानं एक ललकार दिली. प्रत्येक गावागावामध्ये जायला सुरुवात केली, एक एक बांधव एकत्र करायला सुरुवात केली. आणि जसं तुम्ही आम्ही बोलल्याप्रमाणे वागलो, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं, स्वतःच्या बायकोला एक भीष्म प्रतिज्ञा केली, जर आलो तर तुझा आणि गेलो तर या समाजाचा. एवढा त्यागी नेते आजपर्यंत नेता तुम्हाला मला भेटला नाही.
मित्रांनो, आजपर्यंत तुमचे आमचे बाप जाते खेड्यातले आहेत, शेतातले आहेत, शेतीत राबतायत, आमच्या आयुष्याची माती झाली. पण खरं सांगतो, या नेत्यानं काय सांगितलं की बाबानो, आमच्या मुला मुलींचे ऍडमिशन होत नाही. शेतकरी म्हणलं की कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौपटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी. आणि आम्ही गाव खेड्यातला मराठा त्या ठिकाणी शेती सांभाळणारा मराठा उपाशी व्हायला लागला. आमचे मुलं बाळ ज्यावेळेस एखाद्या वेळेस आरक्षणाची मागणी करत असतात शिकायची, आमची एखादी मुलगी असेल ती सांगायला लागली, बाबा बाबा मला इंजिनियर व्हायचंय, मी चांगला अभ्यास करते, मला पुण्याला ऍडमिशन घ्यायचंय. ज्यावेळेस आमची शेतातली गावातली एखादी कष्ट करणारी माता माऊला आहे ती म्हणते, जा माझ्या मुलीचं ऍडमिशन पुण्याला घ्या. ज्यावेळेस तो हताश झालेला शेतकरी पुन्हा मुंबईच्या मोठमोठ्या कॉलेजला येतो ना, तर ते कॉलेज सगळे राजकारण्याचे, गरीबाचं एकही नाही. आणि तिथं गेल्याच्या नंतर ते सर म्हणतात, या बसा बाबा, ऍडमिशन करायचे का? हो बाबा, माझ्या मुलीचे ऍडमिशन करा, प्रचंड अभ्यास करते, प्रचंड हुशार आहे, तिला ऍडमिशन घ्यायचंय, तिला इंजिनियर व्हायचंय. ते म्हणते तुम्हाला 1.5 लाख भरावं लागेल. काय म्हणते? काय म्हणते? 1.5 लाख रुपये भरावं लागेल. मला सांगा, एक शेतीत कष्ट करणारा माणूस भरू शकतो का? नाही. आणि एक ओबीसी बांधव, जिथं ओपनच्या बांधवाला 1,20,000 फीस आहे, तिथं ओबीसी बांधवाला फक्त 12,000 रुपये फीस आहे. आणि मग हताश झालेला बाप फी भरू शकत नाही. ज्यावेळेस परतीचा प्रवास करतो आपल्या मुलीला उत्तर देऊ शकत नाही की मी काय करायचं, कसं करायचं, ऍडमिशन कसं करायचं. त्यावेळेस ती हताश झालेली माऊली ज्यावेळेस रस्त्याकडे पुन्हा मुंबईला माझे मालक गेलेत, माझ्या मुलीचं ऍडमिशन होईल त्यावेळेस अपेक्षेने ज्यावेळेस पाहतात ना, त्यावेळेस ती माता माऊली त्या रस्त्याकडे टक लावून पाहते. आणि जो परत आलेला बाप आपली पत्नी ज्यावेळेस विचारते, झालं का माझ्या मुलीचं ऍडमिशन, झालं का माझ्या मुलीचं ऍडमिशन, काय म्हणले सर, जाईल का माझी मुलगी पुण्याला? तो हताश झालेला बाप आपल्या पत्नीच्या डोळ्यात डोळे घालू शकत नाही आणि कधी अचानक मुलीला घरी सोडतो आणि शेतामध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस तो आत्महत्या करतो ना, त्यावेळेस तुम्ही आम्ही म्हणतो की बाबा या या गावामध्ये या या शेतकऱ्यांना आत्महत्या केली. बांधवांनो, त्याच्या आतमध्ये जर गेलं तर तो आत्महत्या करणारा फक्त मराठा आहे, मराठा. ही वस्तुस्थिती या नेत्यानं हेरली आणि म्हणून एवढं मोठं आंदोलन तुमच्या आमच्या सारख्यांसाठी उभा केलं. खरंच या नेत्याला द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत.
अहो अशी आली किती, हो अशी आली किती, अशी गेली किती, आली गेली किती शंभर, आली गेली किती शंभर. छत्रपती शिवाजी महाराज की हाय हाय. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर,
तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
अशी आली किती, हो अशी आली किती, अशी गेली किती, आली गेली किती शंभर, आली.